जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणारे ही एक्झाममध्ये या वर्षी खूप इम्पॉर्टंट असेल ही प्रश्न. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोयना वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, सातारा या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने ज्या कायद्याद्वारा कार्य करते त्या कायदे भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून घेतले? कोणत्या देशाकडून घेतलेला आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, जपान या देशाकडून घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोठे स्थित आहे? कुठे स्थित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, महा महाराष्ट्र या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, लोकसभेचे अध्यक्ष अधिकारी कोण आहेत? कोण आहे लोकसभेचे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, सभापती, उपसभापती. पुढचा प्रश्न, Pick the synonym for the word obstinate. याचा अर्थ काय होतो ऑब्स्टिनेटचा? जिद्दी. तर काय असेल याचा सिनोनम? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्टबॉर्न, हट्टी. स्टबॉर्नचा अर्थ काय होता? हट्टी. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते अन्नधान्य पीक भारतातील पीक क्षेत्राचा सर्वात मोठा भाग व्यापते? कोणता पीक आहे ते भारताचा सर्वात जास्त भाग व्यापते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, तांदूळ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. कोणती बरोबर जोडी आहे याच्यातली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, इलाज ना इलाज. पुढचा प्रश्न, विजयस्तंभ कोठे स्थित आहे? विजयस्तंभ कोठे स्थित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, चित्तोडगड. पुढचा प्रश्न, जर S U P E R D R Y हा शब्द E P U S Y R D R असेल आणि कॉम्प्युटर हा शब्द P M O C R E T U असेल तर G U Z Z L I N G हा शब्द असेल. काय असेल? याचा लॉजिकचा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला पॉज करून सोडू शकतात, जेणेकरून तुमचं लॉजिक डेव्हलप होईल. तर याचा आपण बघणार आहे ह्याला कसं सोडलेलं आहे. तर तर एक बघू आपण फर्स्टवाला, S U P E R D R Y. तर ह्याच्यात काय केलेलं आहे, जर S S U P E हे चार चारचे सेपरेट केले, ईला एक नंबरला लिहिलं, त्यानंतर पी, त्यानंतर यू आणि त्यानंतर एस, म्हणजे जे सरळ लिहिलं त्याला उलटं केलं. तसंच आर डी आर वायला कसं ए वाय इकडं लिहायचं, नंतर आर ए आर ए डी आणि इकडला आर, तर हे आलं आपलं E P U S Y R D R. तर असंच या तर असंच आपण G U Z L I N जीला लिहिणार आहेत. तर G U Z Z G U Z Z हे चार ह्याच्यात आणि पुढचे चार एल I N G हे चार ह्याच्यात. तर काय करायचं आहे, पहिला झेड, नंतर दुसरा झेड, नंतर यू, नंतर G, Z Z U G, Z Z U G कुठं कुठं आहे, तर बी आणि ए आणि डी ह्या दोघांपैकी एक आन्सर असेल. तर पुढचा बघायचा आहे एल I N G, तर उलटं लिहायचं आहे याला G N I L, G N I L. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, एमध्ये हा दिसून येतो. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पोषण संस्था नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन येथे स्थित आहे. कोण कुठे स्थित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, हैदराबाद या ठिकाणी. पुढचा प्रश्न, वेदाकडे परत जा अशी घोषणा कोणी दिली? वेदा वेदाकडे परत जा अशी घोषणा कोणी केली होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्वामी दयानंद सरस्वती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्द चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी कोणती आहे ते ओळखायचं आहे या विरुद्धार्थी शब्दापैकी. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, वार असुर. काय असायला पाहिजे? तर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात उल्कापातामुळे तयार झालेल्या खालीलपैकी कोणते सरोवर आहे? कोणतं सरोवर आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, लोणार सरोवर. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून समवर्ती सूची घेतली आहे? कोणत्या देशाकडून घेतलेली आहे समवर्ती सूची? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, ऑस्ट्रेलिया या देशाकडून. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.